राज्यात पन्नास टक्के आरक्षण लागू झालं तर भविष्यात ओबीसींचं राजकीय आरक्षण शून्यावर येईल, बबनराव तायवाडेंकडून धोक्याचा इशारा. सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा लागू करण्याचा निर्णय दिला तर राज्यातील ओबीसी समाजाचे आरक्षण संपुष्टात येईल, असे मत ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केले. राज्यात आरक्षणाला पन्नास टक्क्यांची अटक लागली तर एक दिवस ओबीसींचे आरक्षण शून्यावर येईल, असं त्यांनी म्हटलंय. ते बुधवारी नागपूर येथे बोलत होते. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली. जेव्हा आरक्षण लागू झाले तेव्हा अनुसूचित जातीला तेरा टक्के, अनुसूचित जमातीला सात टक्के असे मिळून वीस टक्के आरक्षण दिले होते. पन्नास टक्क्याची मर्यादा राखून ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू झाले. मात्र आता राज्यात अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या वाढल्याने सध्या अनुसूचित जातीला एकोणीस पूर्णांक शहात्तर टक्के, अनुसूचित जमातीला सात पूर्णांक शहाऐंशी टक्के असे एकूण अठ्ठावीस टक्के आरक्षण मिळते आहे. त्यामुळे न्यायालयाने पन्नास टक्क्याची अट लावली तर आजच्या घडीला राज्यात ओबीसीसाठी फक्त बावीस टक्के आरक्षण शिल्लक राहील, असं बबनराव तायवाडे यांनी म्हटले. भविष्यात याच अनुपातात अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या वाढत गेली. अनुसूचित जाती आणि जमातीचे आरक्षण जे आरक्षण वीस टक्क्यांवरून अठ्ठावीस टक्के झाले, पुढे ते चाळीस टक्के नंतर पन्नास टक्के होईल. त्यामुळे पन्नास टक्केच्या मर्यादेमुळे ओबीसींचे आरक्षण शून्य टक्के होईल, अशी भीती बबनराव तायवाडे यांनी बोलून दाखवली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.